अंबड हद्दीतील घरफोडीचा गुन्हा उघड करून एक आरोपी आणि एक विधी संघर्षित बालक क्राईम ब्रांच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 20 जुलैला अंबड पोलीस ठाणे हद्दीत घरफोडीचा गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट 2च्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन CCTV फुटेजची पाहणी करून आरोपितांचा रिक्षा क्रमांक मिळवला. सदर रिक्षाचा शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार परमेश्वर खराडे यांना मिळालेल्या माहितीने सदरची रिक्षा क्रमांक MH 15 AK 5067 ही इंदिरानगर परिसरात फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने रिक्षासह रिक्षातील विधी संघर्षित बालक यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे दोन साथीदारांना मिळून घरफोडी केल्याचे त्याने कबूल दिली. सदर गुन्ह्यातील चोरीचा माल अब्दुल उर्फ गड्डू बारीक खान यास विकल्याची कबुली दिली. त्यास ताब्यात घेतले. पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.